नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीनिमित्त मिळणार राशन कार्डधारकांना सात वस्तू मोफत, सरकारचा नवीन नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारतातील रेशन कार्डधारकांसाठी आनंददायी बातमी आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत रेशन वितरण योजनेमध्ये सुधारणा केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील गरीब आणि गरजू कुटुंबांना अन्न सुरक्षा प्रदान करणे आहे. सध्या या योजनेअंतर्गत सुमारे ऐंशी कोटी लोकांना लाभ मिळणार आहे. या नवीन नियमानुसार रेशन कार्डधारकांना केवळ तांदूळ आणि गहूच नव्हे तर इतर आवश्यक वस्तूंचाही लाभ घेता येणार आहे. सरकारने या योजनेचा विस्तार करून पोषण तत्वाचा समावेश केला आहे. यामुळे कुटुंबाच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. या निर्णयामुळे मुलांमध्ये कुपोषणाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, योजनेअंतर्गत मिळणाऱ्या वस्तू या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत पात्र कुटुंबांना खालील वस्तू अत्यंत कमी दरात उपलब्ध करण्यात येतात. तांदूळ आणि गहू हे मुख्य धान्य असून त्याशिवाय डाळी, साखर, खाद्यतेल, मीठ यासारख्या दैनंदिन आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. काही राज्यांमध्ये मोठे धान्य जसे की ज्वारी आणि बाजरी देखील वितरित केले जाते. या सर्व वस्तूंचा नियमित पुरवठा राशन दुकानामार्फत केला जातो. प्राधान्य कुटुंब कार्डधारकांना दरमहा प्रति व्यक्ती पाच किलो धान्य मिळते. अंत्योदय अन्न योजना कार्डधारकांना प्रति कुटुंब पस्तीस किलो धान्य उपलब्ध असते. यामुळे अत्यंत गरीब कुटुंबांना पुरेसे अन्न मिळते. डिजिटलायझेशनमुळे वितरण प्रक्रिया अधिक पारदर्शक झाली आहे. बघा तर मंडळी, अर्ज प्रक्रिया आणि पात्रता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे, कारण त्यावरून ओळख पटवता येते. उत्पन्न प्रमाणपत्रावरून कुटुंबाची आर्थिक स्थिती समजते. निवास प्रमाणपत्र आणि बँक खाते तपशीलही आवश्यक आहे. बँक पासबुकची प्रत जोडणे गरजेचे आहे. ऑनलाईन अर्जाची सुविधा अनेक राज्यांमध्ये उपलब्ध आहेत.
अधिकृत वेबसाईटवरून अर्ज डाउनलोड करून भरता येतो. सर्व माहिती योग्य पद्धतीने भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रासह जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात सादर करावा. अधिकाऱ्यांकडून पडताळणी झाल्यावर रेशन कार्ड मिळते. बघा तर मंडळी, डिजिटल सुधारणा आणि पारदर्शकता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने रेशन वितरण प्रणालीमध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवला आहे. आधार कार्ड लिंक करणे आवश्यक कारणामुळे फसवणूक कमी होत आहे. One nation one ration card नियोजनामुळे देशात कोठेही राशन घेता येतो. ई के वाय सी प्रक्रियेमुळे वितरण पारदर्शक झाले आहे. लाभार्थ्यांची नियमित अपडेट्स केली जाते. राशन दुकानामध्ये पॉईंट ऑफ सेल मशीन बसवण्यात आली आहेत. यामुळे वितरणाचा रेकॉर्ड ऑनलाईन ठेवला जातो. लाभार्थ्यांना एस एम एसद्वारे माहिती मिळते. गैरव्यवहार रोखण्यासाठी कॅमेरा सिस्टीम लावण्यात आले आहेत. या सर्व उपायामुळे योजनेची प्रभाविकता वाढवली आहे. बघा तर मंडळी, आर्थिक सहाय्य आणि अतिरिक्त लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. काही राज्यांमध्ये रेशन कार्ड धारकांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य दिले जाते. कोविड एकोणीसच्या काळात मोफत अन्न वितरणाची व्यवस्था केली गेली होती. या योजनेचा विस्तार करून गरीब कुटुंबांना दिलासा दिला जातो. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत अतिरिक्त धान्य वितरण केले जाते. महिला सशक्तीकरणासाठी रेशन कार्डावर महिलेचे नाव प्रमुख ठेवण्याचे नियम आहेत. मुलांच्या पोषणासाठी फोर्टिफाईड तांदूळ आणि गहू दिले जाते. गर्भवती महिला आणि स्तनदायी मातांना अतिरिक्त लाभ मिळतो. वृद्धावस्थेतील लोकांसाठी वेगळी तरतूद केली जाते. या योजनेमुळे भारतातील अन्न सुरक्षा मजबूत झाली आहे. सरकार नियमित सुधारणा करत आहेत आणि गरीब कुटुंबांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करते. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक वितरण सुनिश्चित करण्यात येत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.